guhagar तालुक्यातील साक्री खुर्द आणि साक्री बुद्रुक या गावांचा शिमगोत्सव. आज आपण या दोन गावांची अनोखी परंपरा आणि देवांचा लग्न सोहळा पार पडतो कसा हे पाहणार आहोत. साक्री खुर्दची श्री सरपरी देवी तर साक्री बुद्रुकचे श्री दशरथ बुवा यांचा विवाह सोहळा व shimpane utsav.
नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं होतं की काही ठिकाणी shimga अजूनही चालू आहे, तर काही ठिकाणी संपला आहे. बट अशा guhagar तालुक्यातील एका गावात आपण आलो ज्या ठिकाणी ना मित्रांनो देवांचा लग्न सोहळा, विवाह सोहळा पार पडतो. आणि तो कुठे तर guhagar तालुक्यातील पवार साक्रीमध्ये. पवार साक्रीमध्ये मित्रांनो दोन वाडे आहेत, एक साक्री खुर्द, साक्री खुर्दची सरपरी देवी आणि साक्री बुद्रुकचा दशरथ बुवा यांच्या विवाह सोहळ्यामागे सुद्धा एक मित्रांनो आहे ना अनोखी कहाणी आहे. जर ती कहाणी आपल्याला समजली तर ती सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया की हा विवाह सोहळा कशा प्रकारे पार पडतो. सो मित्रांनो, व्हिडिओला संपूर्णपणे पाहत राहा.
आजच्या कार्यक्रमाचा स्वरूप असा असतो, जेव्हा सानेवाना पालखी उठते ती निवेदाला पहिला घर खुर्दात, खुर्दातून आली की सानेवर, सानेवर आरज बिरज लावून झाल्याच्यानंतर बाई तुझा काय सोहळा असेल तो पूर्ण पार पाड, तिथून येऊन टेपवाडी व्हायची. ज्या त्यांच्या कोणाच्या वाट्या असतात त्या मानकऱ्यांच्या भरतात, मानाची गरज निवेदन असतात ती भरतात. ती भरून झाल्याच्यानंतर मारळपारात आणतात. मारळपारात आणल्याच्यानंतर तिथे दोन्ही देवांचे नारळ वगैरे भेटवतात. तिथून मग पालखी चालू होते. त्याच्यानंतर पुढे देवळाच्या नंतर गेल्या ते रुखवात बसते. बाई बावा तिकडे बसतो, बाई इकडे बसते. त्या दोघांची रुखवात बाईच्या बावाची रुखवात इकडे येते, बाईची रुखवात तिकडे जाते. ती झाल्याच्यानंतर ती दोन्ही रुखवात झाल्या, प्रसाद पाणी वाटून झाल्याच्यानंतर दोन्ही पालख्या जाणार आणि तुळशीजवळ थांबणार. तुळशीजवळ त्यांचा जो सोहळा असेल तो तिथं पार पडा, इकडचा नारळ तिकडे, तिकडचा नारळ तिकडे. ते झाल्याच्यानंतर बाय बावाला आतमध्ये प्रवेश करायला परवानगी, आतमध्ये जायला त्यांना काही हरकत नाही. मूल देवस्थान तिथं आहे. सर्व कार्यक्रम तिथं संपूर्ण होतो आणि 5 भोवऱ्या मारल्याच्या नंतर आतमध्ये देव जाणार, तिथं दोन्ही देवांचं कार्यक्रम संपन्न होतो.
श्री दशरथ बुवा व श्री सरपरी देवी शिंपण्याच्या कार्यक्रमाला जाण्याच्या अगोदर त्यांच्या सहाणीवर विराजमान होतात. दोन्ही गावातील ग्रामस्थ देवांचं दर्शन घेतात.
काय नाही इकडे आज भोवणी पूर्ण होणार आहे.
दोन्ही गावांच्या पालखी विवाह सोहळ्यासाठी व शिंपण्यासाठी बाहेर पडतात.
तू आपला तुझा सोहळा पूर्ण करायचा आहे. इथं काय कोणाचा फांदा किंवा कोणत्याची भानगड बिनगड असेल तो आपल्या आवर बंदा घाल, त्यांना समजावून घालून हा नारळ नारळ पाहून करून घे. काय विघ्न याचा कामा नाही. तुझा सोहळा पूर्ण पाठ याचा वाट्याने तर तू शिमला फुलाची.
देवांचा विवाह सोहळा, श्री दशरथ बुवा व श्री सरपरी देवीचा विवाह सोहळा. हा विवाह सोहळा पार पडण्यामागे देखील एक कहाणी आहे. असे म्हणतात, श्री दशरथ राजा हे युद्ध करत करत पवार साखरीमध्ये आले व त्यांचा श्री सरपरी यांच्याशी विवाह ठरला होता. परंतु विवाहाआधीच श्री दशरथ बुवा युद्धामध्ये शहीद झाले व श्री सरपरी सती गेल्यामुळे त्यांचा विवाह सोहळा अपूर्ण राहिला होता. परंपरागत विवाह सोहळा आज देखील पवार साखरीतील बुद्रुक व खुर्द ही दोन्ही गावे दरवर्षी पूर्ण करतात.
तर मित्रांनो, आता आपण आहोत पवार साखरी खुर्दमध्ये. सरपरी देवीच्या पालखीसोबत आपण फिरतोय. ग्रामव्यवस्थेनुसार आहे ना मित्रांनो, काही मानाची घरं असतात जी पालखीने किंवा देवीने स्वतः दिलेली असतात. त्यातीलच एका मानाच्या घरामध्ये आता आपण थांबलोय. आता इथून पुढचं जे नियोजन काय असणार आहे ना, तर ते आपण या मानाच्या घरातीलच मंडळींकडून किंवा गावकरी मंडळींकडून जाणून घेऊया आणि नंतर मग आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
देव दशरथ काळीश्री सरपरी प्रसन्न. आमचा शिमगोत्सव चालू झालेला आहे. आज सरपरी देवी ठाणेवरून नैवेद्याची घरं घ्यायला चालू केलेली आहेत. आज नैवेद्याची घरं घेऊन आज ती लग्न सोहळ्यासाठी निघालेली आहे. हिचा इतिहास असा आहे की सरपरी देवी दशरथ राजा शहीद झाल्यानंतर सरपरी देवी सती गेली होती आणि सती गेल्यानंतर तिचा लग्न सोहळा अर्धवट राहिला होता. तो लग्न सोहळा आम्ही परंपरेने दरवर्षी हा लग्न सोहळा आम्ही लावतो आणि त्या लग्न सोहळ्याची सुरुवात इथून झाली आहे. मानाची 5 नैवेद्याची घरं घेऊन देवी आता लग्न सोहळ्यासाठी निघालेली आहे.
तसं सरपरी.
तर मित्रांनो, साक्री खुर्दमध्ये सरपरी देवीची पालखी आहे आणि इकडे साक्री बुद्रुकमध्ये दशरथ बुवाची पालखी आहे. समोर तर सहाण आहे माझ्या, सहाणच्या इथे आपण आता आलो होतो. इथून आता ही पालखी निघाले. ज्या ठिकाणी लग्न सोहळा होणार आहे त्या ठिकाणी दशरथ बुवा आता निघाला, तिकडून ती पालखीसुद्धा निघाले. सो पुढे जसजसं जे जे घडत जाईल ना तसं तसं तुम्हाला आपल्या चॅनलवरती आपण दाखवून देऊ. तुर्तास हा व्हिडिओ पुढे पाहत राहा.
नमस्कार.
एकंदरीत आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
14 मार्चपासून सुरू झालेला पवारसाक्री गावचा शिमगोत्सव आज शिंपण्याच्या निमित्ताने जी सांगता होत आहे. पवारसाक्री गावातल्या ज्या दोन पालखी असतात, एक श्रीदेव दशरथ काही सरपरीची पालखी आणि दुसरी सरपरी मातेची पालखी, या दोन्ही पालख्यांचं एक मनोमिलन म्हणजे एक विवाह सोहळा आजच्या दिवशी पवारसाक्री इथे पार पडतो. आता दोन्ही पालख्या सानेवरून निघालेल्या आहेत आणि आता शिंपणोत्सवाची सुरुवात झालेली आहे. श्रीदेव दशरथाची पालखी दशरथ बाबाच्या सानेवरून निघालेली आहे, तशीच सरपरी मातेची पालखी सरपरीच्या सानेवरून निघालेली आहे. आता थोड्याच वेळात इथे पालखी दशरथाची पालखीचं आगमन होणार आहे आणि पुढील जो कार्यक्रम असतो पालखी खांद्यावरती उचलून देवाला खेळवायचा, हा कार्यक्रम इथे साजरा होणार आहे. असाच कार्यक्रम पुढे अजून पुढे मैरालपाल म्हणून जो आमचा भाग आहे त्या ठिकाणी दोन्ही पालख्यांचं एकत्रीकरण होतं आणि त्या ठिकाणी दोन्ही पालख्या एकत्रितपणे देवळात जातात आणि ते लग्नविधी सोहळा वगैरे पार पाडला जातो.
मैरंपाळ हे असे एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी ढोल पळवण्याची शर्यत होते. शर्यत म्हणजे कशी, तर दोन्ही पालख्या एकत्र येण्याच्या आधी सर्वप्रथम ढोल घेऊन कोण पोचेल याची एक छोटीशी शर्यत असते. ढोल पोचल्यानंतर पाठोपाठ दोन्ही पालख्याही पळवून ह्या मैरंपाळात आणल्या जातात. मैरंपाळात पालख्या आल्यानंतर नाचवल्या जातात व पालखीतील नारळांची अदलाबदल केली जाते. महत्त्वाची बाब म्हणजे अशी की या ठिकाणी पालख्या जरी एकत्र आल्या तरी त्यांची तोंडे विरुद्ध दिशेला असतात. हिंदू संस्कृतीमधील विवाह पद्धतीत जोवर लग्न लागत नाही तोवर वधूवराचे एकमेकांना तोंड दाखवले जात नाही. त्याचे स्वरूप देखील आपल्याला देवांच्या विवाह सोहळ्यात पाहायला मिळते.
तर मित्रांनो, दोन्ही ठिकाणच्या पालख्या या ठिकाणी नाचवल्या गेल्या, त्याच्यानंतर ढोलसुद्धा धावडवले गेलेत. आता ज्या ठिकाणी विवाह सोहळा पार पडणार आहे ना त्या ठिकाणी आता आपण जातोय. महत्त्वाची बाब तुम्ही बघितली त्याच्यामध्ये की दोन्ही पालख्या ज्या वेळेला वरती उचलल्या गेल्या तरी पण दोन्ही पालख्यांचे तोंड हे विरुद्ध दिशेला होते. म्हणजे जसे आपले विवाह पद्धती आहेत तर या देवांकडूनच आपल्याला मिळालेले आहेत, हे काही म्हणायला वावगं ठरणार नाही. जसे आपण विवाह पद्धतीमध्ये बघतो की जोपर्यंत लग्न लागत नाही तोपर्यंत नवऱ्या मुलाचं तोंड दाखवलं जात नाही नवऱ्या मुलीला, तशाच पद्धतीमध्ये या ठिकाणी देखील दोन्ही पालख्यांच्या विरुद्ध दिशेला तोंड होती. दशरथ बुवाला सरपरदेवीचा चेहरा हा दाखवला गेला नाही आहे अजूनपर्यंत.
मैरमपाळातून पालख्या पुढील एका विशेष ठिकाणी येतात, ज्या ठिकाणी दोन्ही देवांचे वराडे रुखवत घेऊन एकमेकांच्या भेटीला येतात. पुढे दोन्ही पालख्या पवार साखरी ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये प्रवेश करतात. या ठिकाणी त्यांचा विवाह सोहळा पार पडतो. पुढे दोन्ही गावांचे दोन्ही पालख्यांचे ढोल मागोमाग दोन्ही पालख्या व पालख्यांच्या मागे समस्त गावकरी पालख्यांवर अक्षदा टाकत येत असतात. ठराविक प्रदक्षिणा घालून दोन्ही पालख्यांचे मंदिरामध्ये आगमन होते व विवाह सोहळ्याची आणि शिंपण्याची सांगता झाली असे घोषित करण्यात येते.